नमस्कार, मी नामदेव ढाके, माजी सभागृह नेता तसा जिल्हा महामंत्री भारतीय जनता पार्टी. आमचे पिंपरी चिंचवड शहर भारतीय जनता पार्टीचे शहराध्यक्ष तथा चिंचवड विधानसभा मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार यांच्या वाढदिवसानिमित्त प्रथमतः मी त्यांना या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करतो. त्यांच्याकडून या चिंचवड विधानसभा मतदारसंघाच्या शेवटच्या व्यक्तीची सेवा घडो, तसेच पिंपरी चिंचवड शहराचं नेतृत्व युवा नेतृत्व म्हणून उदयाला येवो अशा या ठिकाणी मोर्याचरणी प्रार्थना देखील करतो. आणि त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं हे देखील या ठिकाणी नमूद केलं पाहिजे. खरं म्हणजे चिंचवड विधानसभा म्हणलं की जगताप कुटुंब आणि जगताप कुटुंब म्हणलं की आमचे सर्वांचे मार्गदर्शक स्वर्गीय आमदार लोकनेते लक्ष्मणभाऊ जगताप यांनी या चिंचवड विधानसभा मतदारसंघावरती जवळपास चार टर्म या ठिकाणी विधानसभा आमदार म्हणून या ठिकाणी काम केलं. आणि नुसतंच काम केलं नव्हे तर पिंपरी चिंचवड शहराची एक वेगळी ओळख करण्याचा प्रयत्न देखील या ठिकाणी आमदार लक्ष्मणभाऊ जगतापांच्या माध्यमातून या ठिकाणी केला. आणि एक विकासाचं सूत्र ज्या वेळेला पिंपरी चिंचवड शहराचा विकास म्हणलं की त्याच्या बरोबरीनं स्वर्गीय आमदार लक्ष्मणभाऊ जगताप यांचं नाव या ठिकाणी अग्रक्रमाने घेतलं जात होतं. आणि एकूणच जगताप कुटुंबाचा त्या ठिकाणी दबदबा या शहरावरती राहिलेला होता. त्यानंतर त्यांचं निधन झालं. त्यांच्या निधनानंतर त्या ठिकाणी चिंचवड विधानसभा मतदारसंघाच्या आमदार म्हणून आमच्या वहिनी अश्विनीताई जगताप या ठिकाणी आमदार झाल्या. अर्थात त्यांच्या मागं संपूर्ण टीम जी होती ती संपूर्ण टीम या ठिकाणी भारतीय जनता पार्टीची होती. आणि अर्थात त्याचं नेतृत्व करणारे म्हणजे संपूर्ण नियोजन करणारे आत्ताचे आमचे आमदार आणि भारतीय जनता पार्टीचे शहराध्यक्ष शंकरभाऊ जगताप यांच्या नियोजनामुळे त्यांचा देखील मोठ्या मतांनी त्या ठिकाणी त्यांची निवड झाली. आणि नंतरच्या काळामध्ये मग लगेच भारतीय जनता पार्टीची धुरा, अध्यक्षपदाची धुरा शंकरभाऊंच्या वरती आली. आणि एक संघटन कसं असावं, संघटनेमधल्या कार्यकर्त्याला कशी ताकद द्यायची आणि संघटनेचे जे कार्यक्रम असतील ते तळागाळापर्यंत कशा पद्धतीने न्यायचं, अशा प्रकारचं एक कार्यकर्त्यांना ताकद देण्याचं काम पार्टीने दिलेले सगळे कार्यक्रम या शहरामध्ये राबवणे आणि कार्यकर्त्याच्या मनामध्ये भारतीय जनता पार्टी आणि नागरिकांच्या मनामध्ये भारतीय जनता पार्टीचं प्रतिबिंब उमटवण्याचं काम या ठिकाणी शहराध्यक्ष म्हणून शंकरभाऊंच्या माध्यमातून गेल्या दीड दोन वर्षामध्ये या शहरामध्ये केलं गेलं. त्याचा देखील माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आनंद आहे. आणि एक अभ्यासू नेतृत्व ज्यांच्याकडे बघितलं जातं की एम बी ए झाल्याच्या नंतर एम बी ए झालेला हा आमचा आमदार एक शहराला एक वेगळी दिशा देण्याचा प्रयत्न या ठिकाणी करतोय. आणि विशेष करून चिंचवड विधानसभा मतदारसंघामध्ये जे काय शंक लक्ष्मण भाऊंचं राहिलेलं विकासाचं स्वप्न आहे ते पूर्ण करण्याचं देखील काम करताय. शहराला एक डिजिटल शहर म्हणून या ठिकाणी ते देखील प्रयत्न करताय आणि एक पिंपरी चिंचवड शहराची ओळख देशामध्ये नव्हे तर जगामध्ये एक चांगली नावलौकिक कशा प्रकारे होईल, राहण्यायोग्य शहर पिंपरी चिंचवड कसं होईल अशा प्रकारची देखील भावना आणि तशा पद्धतीचं काम देखील या ठिकाणी आमदार शंकरभाऊ जगतापांच्या माध्यमातून केलं जात आहे. त्याचा देखील माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आनंद होतोय. अर्थात खूप काही गोष्टी या ठिकाणी बोलण्यासारख्या आहे, परंतु एक दूरदृष्टी ज्याला म्हणतो आपण, दूरदृष्टी असणारा नेता, दूरदृष्टी असणारा आमचा आमदार म्हणजे शंकरभाऊ जगताप आहे. आणि कार्यकर्त्याचा शोध घेणारा कार्यकर्ता देखील, आमदार देखील शंकरभाऊच्या माध्यमातून आम्ही दोन वर्षाच्या कालावधीमध्ये या ठिकाणी बघितलेला आहे. आणि म्हणून एक कार्यकर्त्यांचा संच, दुसऱ्या बाजूला विधानसभा आणि शहराप्रती असणारी दूरदृष्टी आणि कार्यकर्त्यांना एक सक्षम बनवण्याचं काम देखील त्यांच्या मनामध्ये आहे आणि ते या माध्यमातून काम करताय. एक शहराची एक नवीन ओळख, पिंपरी चिंचवड शहराची नवीन ओळख बरोबर चिंचवड विधानसभा मतदारसंघ हा त्यांच्या डोळ्यासमोर ठेवून या ठिकाणी काम करताना दिसत आहे आणि तशा पद्धतीचे पावलं देखील त्यांचे त्या ठिकाणी दिसत आहे. आणि एकूणच पर्यावरण असेल, या शहराला पर्यावरणाच्या माध्यमातून कसं आपल्याला चांगलं करता येईल, वाहतुकीची समस्या कशा पद्धतीने सोडवता येईल, सर्वसामान्य व्यक्तींच्यासाठी कशा प्रकारच्या योजना अधिक जलदगतीने राबवता येईल, अशा अनेक गोष्टी, इन्फ्रास्ट्रक्चर असतील, ब्रिज असतील, लेफ्ट फ्री सिग्नल असतील किंवा पोलिसिंग असेल किंवा एम एस सी बीच्या माध्यमातून असेल, रेशनिंगच्या माध्यमातून असेल, महसूलच्या माध्यमातून असेल, अन्य अन्य गोष्टींच्या माध्यमातून सगळ्या अधिकाऱ्यांच्या बरोबर चर्चा करून लोकांसाठी एक चांगला आमदार म्हणून या ठिकाणी काम करण्याची प्रयत्न देखील त्यांच्या माध्यमातून केला जातोय. मी पुन्हा एकदा या ठिकाणी आमच्या या शंकर भाऊंना म्हणजेच चिंचवड विधानसभेचे आमदार आणि भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष शंकरभाऊ जगताप यांना या ठिकाणी त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं खूप खूप शुभेच्छा व्यक्त करतो आणि त्यांचा जो काही घोडदौड अशीच चाललेली आहे ती भविष्यामध्ये एक चांगला दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांच्या मध्ये एक बेंचमार्किंग आमदार चिंचवड विधानसभा मतदारसंघाचा करण्याचा देखील त्यांचा त्यांचा आमच्यासारख्या कार्यकर्त्यांचा देखील प्रयत्न आहे आणि हीच सदिच्छा त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने मी या ठिकाणी देतो आणि त्यांना उदंड आयुष्य मिळो अशी या ठिकाणी मोरया चरणीची प्रार्थना करतो. धन्यवाद.